जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि त्या गोष्टीवर बोललंच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी लाजिरवाणी गोष्ट घडते की तिथे आपल्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण सगळे राहतोय आणि तिथे असले ऐरेगैरे लोक राहतात आणि आपल्या आया बहिणींची छेड काढतात आणि आपण अख्खा महाराष्ट्र बघत बसलाय. एका छोट्याशा चिमुरडीवर असा असे घाणेरडं कृत्य केलंय त्या व्यक्तीनी की सगळ्यांना माहिती आहे. त्याला काय द्यायचे, फाशी द्यायची, त्याला काय द्यायचंय, त्याला असंच मारून टाकायचंय, त्याला त्याचं एन्काउंटर करायचंय, कॅन्डल मार्च काढायचे. प्रत्येक इतक्या व्हिडिओ पडल्यात बस त्या म्हणजे जो जो म्हणजे प्रयत्न करतो की त्याला त्रा असं हे करायचं. पण मला तर असं वाटते की आपल्या आऊसाहेब ज्यांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवलेली, पार काढून गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार झालेली अशी माझी राष्ट्रमाता, विश्वमाता, राजमाता जिजाऊ आऊसाहेबांना माझा मानाचा मुजरा. अशा आईनी अशा लेकराला जन्म दिलाय ते आपले छत्रपती शिवाजी महाराज, की त्यांनी छत्रपती शासन चालू केलं. आणि त्या काळी आया बहिणींवरती जर अत्याचार झाला तर छत्रपती शिवाजी महाराज आपले शिवराय त्या व्यक्तीचे पाय कापायचे, भर चौकात ठेवायचे आणि येणारा जाणारा व्यक्ती अशा व्यक्तीवर थुकायचा, त्याला तडफडून तडफडून मारायचा, तडफडून मारायचा, जेणेकरून असं कृत्य कुठल्याच व्यक्तीने केलं नाही पाहिजे. म्हणून त्या काळी आया बहिणींवरती अत्याचार होत नव्हते. असं झालं पाहिजे छत्रपती शासन. फाशी देणार तो पाच मिनिटाच्या आत मरून जाणार, परत अत्याचार होणार, परत काय काय घटना घडणार, भीती राहणार नाही. माझी सरकारला ही विनंती आहे की त्या व्यक्तीला भर चौकामध्ये त्याचे तंगडे तोडा, त्याला तिथंच सडवा, त्याला तिथेच त्याच त्याला इतकं तडपडवा तडपडावा की मुलीकडं नजर जरी अशी केली ना तरी त्याचं हातपाय असे कापले पाहिजे. असं करा शासन. अशी फाशी वगैरे देऊन काही उपयोग होणार नाही, परत ह्या घटना घडणार. आज मला इतकी भीती वाटते की मला ही मुलगी आहे, मला माझ्या मुलीला बाहेर खेळायला बी सोडू वाटत नाही. कोणावर विश्वास ठेवणार आपण? कोणावर विश्वास नाही ठेवू शकत. मला इतकी भीती वाटते की मी तिला शाळेत पण नको टाकू, म्हणजे नको असं वाटतंय. कुणावर विश्वास ठेवूया आम्ही? नाही विश्वास ठेवू शकत. म्हणजे आम्ही आमच्या लेकराचं बाळपण चार भिंतीच्या आतच खेळवायचं, चार भिंतीच्या आतच त्याला खेळायला लावायचं, त्याला बाहेरची दुनिया नाही दाखवायची. इतकी भीती बसली आहे मनामध्ये की नको वाटतंय. आणि कधी कधी असा विचार होतो, का मग आम्ही जन्म दिला मुलीला? अशी भीती बसली आमच्या मनामध्ये. म्हणून माझी सरकारला विनंती ही आहे की त्या व्यक्तीला तडफडून मेलं पाहिजे, त्याला तडफडूनच मारलं पाहिजे, त्याला असं नको. फाशी शिक्षा ही योग्य नाही. त्याला तडफडून तडफडून मारा तरच अख्खा महाराष्ट्र घाबरेल, परत अत्याचार होणार नाहीत. ही माझी विनंती आहे. त्याला छत्रपती शासन द्या. ही नाही सम विचारही करू शकत नाही. म्हणजे असं झालंय सगळं ह्या महाराष्ट्रामध्ये. कुणाला भीतीच राहिली नाही, कुणालाच नाही राहिली भीती. कोण कोणाची दुश्मनी काढतंय, कोण काय करतंय. अरे तुम्ही त्या जीवाचा विचार करायला हवा होता ना. तुम्हाला त्रास होतोय, तुमची भांडणं असेल का असेल, आहे सरकार तिकडे केस करा, काय करायचं ते करा. पण एखाद्या मुलावर आज छप्पन्न वर्षाची म्हातारी पण सुरक्षित नाही, तर लहान लेकरू तर काय. माझी सरकारला ही कडकडून विनंती आहे. आणि जो जो माझा हा व्हिडिओ बघेल प्लीज शेअर करा. जर तुम्हाला शेअर नाही करता आलं तर तुम्ही स्वतः बोला, तुमच्या भावना मांडा आणि असा व्हिडिओ बनवा की त्या व्यक्तीला तडपडूनच मारलं पाहिजे. म्हणजे हा हे असं होणार नाही परत, ह्या घटना घडल्याच नाही पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रात. मला इतकी इतकी भीती बसली की माझी माझ्या तर एक वर्षाची मुलगी झाली, तिला ती सारखी आता बाहेर पळते, सारखी बाहेर पळत असते. तिला घरामध्ये नाही म्हणजे नाही ठेवू शकत आपण लेकराला, किती ठेवून ठेवून ठेवणार. पण आता तिच्यासोबत कंटिन्यू राहणार म्हणजे आपण सावलीसारखं उभं राहायला हवं. आणि खरंच कोणा विश्वास ठेवूच नका. पण जर एकाला शिक्षा अशी झाली तर नक्कीच मला त्रास वाटते, घाबरतील लोक, परत ह्या हे कृत्य होणार नाही. प्लीज सरकारला माझी ही विनंती आहे, त्याला तडपडून मारा आणि त्याला तडपडूनच तो मेला पाहिजे. त्याच्यावर लोक थुकतील, जाता येता थुकले पाहिजेत अशा लोकांवरती. गिदडांना खायला द्या त्यांना.
तेव्हाच कुठेतरी ह्या गोष्टी थांबतील. माझं जर बोलणं काय ह्यात चुकीचं असेल तरी मला तुम्ही काही बोललात तरी काही फरक पडत नाही, पण त्याला असंच शासन द्या, हीच विनंती आहे माझी तुम्हा सर्व सर्वांना. आणि जनतेला हीच विनंती आहे की त्याला तडफडूनच मारलं पाहिजे. त्याला अशी फाशी देऊन काही उपयोग नाही होणार. एन्काउंटर, फाशी हे काही उपयोगाचं नाही आहे. त्याला असं तडफडूनच मारलं पाहिजे. हीच विनंती आहे माझीच तुम्हा सर्वांना. बोलायला खूप काय पण नाही बोलता येत आहे. ठीक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.